आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुई इंगळी गावात पोलीस पाटील नितीश तराळ यांची तत्पर कारवाई. नदीकाठी हरवलेली व्यक्ती सुरक्षितरित्या कुटुंबियांच्या ताब्यात. रुई इंगळी, तालुका हातकणंगले येथे शनिवार 15 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी एक अत्यंत संवेदनशील परिस्थिती पोलीस पाटील नितीश तराळ यांच्या सतर्कतेने आणि तत्परतेने नियंत्रित करण्यात आली. कामावर जात असताना प्रवीण सगरे यांच्या निदर्शनास नदीकाठी एक लहान मुलगा आपल्या वडिलांचा शोध घेत असल्याचे दिसून आले. परिस्थिती गंभीर असू शकते हे लक्षात घेऊन त्यांनी तात्काळ पोलीस पाटील नितीश तराळ यांना फोनद्वारे माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस पाटील तराळ यांनी कोणतीही वेळ न दवडता घटनास्थळी धाव घेतली. मुलाकडून विचारपूस केली असता घरगुती वादानंतर त्यांचे वडील रागाच्या अवस्थेत घराबाहेर गेल्याची माहिती मिळाली. प्रसंगाची गंभीरता ओळखून पोलीस पाटील तराळ यांनी त्वरित कुटुंबियांशी संपर्क साधून त्या ठिकाणी बोलावून घेतले आणि गावातील चार तरुणांसह तसेच होमगार्ड कमलाकर यांच्या मदतीने शोधमोहीम सुरू केली. समन्वित प्रयत्नामुळे संबंधित व्यक्तीचा अल्पावधीत शोध लागला आणि त्यांना सुरक्षित अवस्थेत कुटुंबियांच्या ताब्यात सुपूर्त करण्यात आले. या संपूर्ण कारवाईत पोलीस पाटील नितीश तराळ यांनी दाखवलेली तत्परता, संवेदनशीलता आणि जबाबदारीचे स्थानिकांकडून मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. त्यांच्या योग्य वेळी केलेल्या हस्तक्षेपामुळे गंभीर प्रसंग टळला. SM Marathi news प्रतिनिधी राकेश खाडे.
मी नितीश तराळ, पोलीस पाटील, रुई इंगळी, तालुका हातकणंगले. काल शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी मला मानगावचे एक तरुण इकडून कागल MIDCतून कामाला जाताना रुई पंचगंगा नदीवरून प्रवीण सगरे नावाच्या व्यक्तीने मला फोन केला रात्री 8, 8:30च्या सुमारास. त्यांनी असं सांगितले की 11 वर्षाचा मुलगा या ठिकाणी रुई नदीवरती फिरत आहे. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि रुई ग्रामपंचायत जवळ आणलं आणि मला तात्काळ फोन केला अनोळखी म्हणजे लहान मुलगा इथे नदीवर फिरतोय आणि तुम्ही ताबडतोब या म्हणून. मी जागेवर ग्रामपंचायत जवळ जाऊन त्याची विचारपूस केली असता तो सांगितला की माझे वडील काही वादातून भांडून नदीमध्ये पडतो असे सांगून इकडे आलेले आहेत. त्यावेळी मी त्या मुलग्याला गाडीवर घेऊन त्या नदीचा रस्ता दाखवल्यानंतर त्या ठिकाणी मी गेलो आणि त्यांच्या घरातील नंबर घेऊन नातेवाईकांना बोलवून घेतलं. एक चार तरुण मुले आणि होमगार्ड कमलाकर यांना घेऊन मी शोध घेतला आणि त्या व्यक्ती आम्हाला ती सापडली. सापडल्यानंतर मी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर त्या व्यक्तीला मी नातेवाईकांच्या ताब्यामध्ये सुपूर्द केलं आणि हातकणंगलेचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांचे मार्गदर्शन मला लाभले. त्यांना ताबडतोब कळवल्यामुळे आणि नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यामुळे त्यांनी माझं कौतुक केलं. त्याचबरोबर एवढंच सांगायचं आहे की किरकोळ वादामधून एवढी टोकाची भूमिका कोणी घेऊ नये आणि अशी जर व्यक्ती कोण असेल तर त्याला कुटुंबाने आधार द्यावा. आणि रुई गावातील नागरिकांनी मला सतत असे काही घटना होत असताना लगेच मला तात्काळ कळवलेले आहेत. त्याबद्दल मी रुई गावची आणि हातकणंगले पोलीस स्टेशनचे आभार मानतो.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.